नमस्कार, आपण बघत आहात Aone News Maharashtra.
आज दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या शहा ग्रामपंचायतच्या गावठाणच्या हद्दीमध्ये बेकायदेशीरपणे अनधिकृत डंपरच्या साहाय्याने माती वाहतूक अ, चालू झाल्याचे दिसून आले. आम्ही प्रत्यक्ष अ, तिथं पाहणी केली असता तेथे आम्हाला अ, दोन ट्र दोन डंपरच्या साहाय्याने पोकलँडच्या मशीनने ते डंपर भरून ते वाहतू वाहतूक करत होते आणि माहिती घेतली असता अ, जवळजवळ वीस ते पंचवीस तिथे डंपर आहे आणि ते डंपर बेकायदेशीरपणे वाहतूक करत आहे. जरी त्यांच्याकडे रॉयल्टी आहे किंवा नाही आहे आम्हाला याची माहिती नाही आहे, परंतु जरी रॉयल्टी असली तरी ती पाच वाजेच्या नंतर अ, व- आपल्याला उत्खननचे अ, पाच वाजेच्या नंतर आपल्याला अ, माती वाहता येणार नाही असा शासनाचा नियम आहे. म्हणून आम्ही उद्या दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही अ, सिन्नर तालुक्याचे माननीय तहसीलदार यांना निवेदन देणार आहे की आपण याच्यावरती तात्काळ म- पंचनामा करून आणि चौकशी करून यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मी स्वतः प्रकाश शिंदे, विजय घोडेराव, नवनाथ वाघ, किसनराव सोनवणे, शिवाजी घोडेराव आम्ही करत आहे.